नाशिक जिल्ह्यात राज्य परिवहन मंडळाच्या सिन्नर येथील बसस्थानकाच्या प्रवेशद्वारावर शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर रोजी सकाळी 7 ते सव्वा सातच्या दरम्यान शिवशाही बस क्रमांक MH 04 CM 9587ने शहरातील सातपीर गल्लीतील राहणाऱ्या विजय नामदेव मोरे वय 42 वर्ष तरुणाला चिरडल्याने खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार, शुक्रवारी सकाळी सव्वा सात वाजेच्या सुमारास पालघर शिर्डी शिवशाही बस सिन्नर स्थानकात प्रवेश करत असताना बस स्थानकातून बाहेर पडणारा विजय नामदेव मोरे वय 42 वर्ष तरुण थेट बसच्या चाकाखाली सापडला. त्याच्या डोक्यावरून गाडीचे पुढचे व मागचे चाक गेल्यामुळे ओळख पटण्यात अडचण येत होत्या. दरम्यान बस चालक जगदीश पितांबर पाटील वय 38 वर्ष राहणार पालघर यांच्या लक्षात येताच त्यांनी बस थांबवली. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. घटनेची माहिती मिळताच सिन्नर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी हजर झाले. त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी सिन्नर ग्रामीण रुग्णालयात हलवला व संबंधित चालकास व शिवशाही बस ताब्यात घेतली. घटनेबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मानकर करत आहे. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह सचिन शिरसाट.